अशाच छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं आज मी पालेभाजी करणार आहे. भाजीचं नाव आहे तांदळाची भाजी. मी या भाजीला व्यवस्थित आता धुवून घेणार आहे. कढईमध्ये पाणी घेऊन घेतलेलं आहे. आता आपल्याला या भाजीला धुवून घ्यायचं आहे. इथं मी या भाजीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 4 ते 5 पाण्यांनी मी या भाजीला धुवून घेतलेलं आहे मस्तपैकी. अगदी सोप्या पद्धतीने भाजी केलेली आहे. असे पालेभाज्या हिवाळ्याच्या दिवसांमध्येच मिळतात. याच्यामध्ये जास्त मसाले काही टाकलेले नाही आहेत. अगदी मोजकेच मसाल्यांमध्ये ही भाजी बनवलेली. बघा, धुवून घेतलेली भाजी स्वच्छ. इथं लसण घेतलेलं आहे मी, खलबत्त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कुटून घेतलेलं आहे. याच्यात लसणला काढून घ्यायचं आहे वाटीमध्ये. लसण कुटून झालेलं आहे, वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. काढून घेतलं बघा, अशा पद्धतीने लसण आपल्याला कुटून घ्यायचं आहे. इथं एक कांदा घेतलेला आहे मी, याला आता बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आता आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. पालेभाज्यांमध्ये कांदा घातला म्हणजे खूप छान लागते भाजी. अशाच पद्धतीने इथे मी आता कांदा चिरून घेतलेला आहे मस्तपैकी. अशाच पद्धतीने आपल्याला हे कांदा इथं चिरून घ्यायचा आहे मस्तपैकी. आणि आता आपल्याला या भाजीला फोडणी देऊन घ्यायची मस्त. अगदी मोजके मसाले घेतलेले आहेत भाजी बनवण्यासाठी. आता इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे. बघा, छानपैकी भाजी धुवून घेतलेली, मस्त टवटवीत भाजी आहे. आता आपल्याला हिला फोडणी देऊन घ्यायची या भाजीला. अगदी 5 ते 10 मिनिटात भाजी तयार झालेली आहे. इथं मी आता गॅस चालू करून घेतलेला आहे. कढाई ठेवून घेतलेली आहे. तेल टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार. अर्धा स्पून जिरं टाकलेलं आहे, अर्धा स्पून राई टाकून घेतलेली. तडकू द्यायचं आहे जिरं राईला. कांदा आणि लसण टाकून घेतलेले आहे मी, भाजून घ्यायचं आहे.
अशाच पद्धतीने कांदा भाजत चालायचा आहे आपल्याला मस्तपैकी. लसण टाकलेला आहे, यालाही भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. आता चटणी टाकून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी 2 स्पून चटणी घातलेली आहे. गरम मसाला टाकलेला आहे अर्धा स्पून, हळद टाकलेली 1 स्पून. आता मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकून घ्यायची ती पालेभाजी तांदळाची. अशा पद्धतीने मी इथं कढाईमध्ये ही भाजी टाकून घेतलेली इथं मस्तपैकी. आता या भाजीला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तसं तर पालेभाज्यांना पाणी टाकायची गरज नसते, कारण त्यांचंच पाणी अंगाचं भरपूर असतं. अशा पद्धतीने आता मिक्स करत जायचं आहे भाजीला. अगदी 5 मिनिटात भाजी तयार होते शिजून. बघा अशा पद्धतीने आलटीपलटी करत जायचं आहे मस्तपैकी. ही भाजी टिफिनला दिली तरी चालेल, सुकी भाजी आहे छानपैकी. पोळी बरोबर खाल्ली तर छान लागते ही भाजी मस्त. तशी तर भाकरी बरोबर पण छान लागते. इथं आता मीठ टाकून घेतलेले आहे मी, परतून घेतलेलं आहे परत मस्तपैकी. ही भाजी आता जवळपास शिजून गेलेली आहे. आणखी 1 ते 2 मिनिटं शिजवायची या भाजीला. आता ही भाजी इथं शिजून झालेली जवळपास. बघा अशा पद्धतीने ही भाजी इथं मी बनवून घेतलेली मस्तपैकी. आता या भाजीला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. मस्त छान झाली भाजी. अशाच छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला आता याही भाजीला आपल्याला एक प्लेटमध्ये काढून घ्यायची. अशा पद्धतीने मी भाजी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा खूप छान भाजी आलेली आहे. टिफिनला दिली तरी चालेल, मस्त खूप छान आलेली भाजी. अशा छान रेसिपी बघण्यासाठी भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. बघा खूप छान भाजी आली मस्त.